वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
उजेड कोरतो काळ्या आईच्या उरात भीम लेखन्या पेरतो पेरतो गमाये. भीम
लेखन्या पेरतो.
काय झालंय संविधानाचं? अरे घेरलं ग आड राणी, घेरलं ग आड राणी, हमले वार चहू कुणी,
हमले वार चहू कुणी,
हमले वार चहू कुणी,
हमले वार चहू कुणी.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान,
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
उगवता मनु काळ,
उगवता मनुकाळ,
उगवता मनु काळ,
उगवता मनुकाळ,
जुलमाचा गजाळ,
गळे जुलमाचा गजाळ.
जागे पारे श्वासाभरी,
जागे पहारे श्वासावरी,
कळ्या साऱ्या मरणादारी,
गळ्या साऱ्या मरणादारी.
मनगटाच्या जोरावरी,
मनगटाच्या जोरावरी,
झाले हवळा घरावरी,
झाले हवळा घरावरी.
कुठं शोधू लोकशाही,
कुठं शोधू लोकशाही,
लोक मेले उरली शाही,
लोक मेले उरली शाही.
आले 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 गे बाई, आले झुंडीला उधान.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
अरे ज्यांनी या संविधानाचं रक्षण करायला पाहिजे होतं त्यांनी बिलकुल दुर्लक्ष केलं. या देशातल्या संविधानानं प्रत्येकाला काहीतरी दिलेलं आहे. फक्त काय या देशातल्या तळागाळातल्या लोकांना दिलं का? तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा.
सांगा आहो सांगा आहो सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं होतं, हे संविधान लिहिताना प्रचंड मोठी चर्चा झाली. ज्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे त्यांना फक्त मतदानाचा अधिकार द्या अशी सूचना आली होती. ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांनाच मतदानाचा अधिकार द्या. काही लोक म्हणजे फक्त पुरुषांना अधिकार द्या. बाबासाहेब लढले आहेत. कॉन्स्टिट्यूशन डिबेट जे आहेत ते आपले लोक वाचत नाहीत, परंतु बाबासाहेब वाघासारखे लढलेले आहेत. त्यांनी सांगितलं की या देशामध्ये जो तो जन्माला येतो तो मानव, सर्वांना मतदानाचा अधिकार पाहिजे. तुम्ही मताचे राजे का, तुम्ही मताचे राजे मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा.
अहो सांगा, अहो सांगा, अहो सांगा.
तुम्ही चालक मालक, तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा, तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा.
अहो सांगा, अहो सांगा, अहो सांगा.
या ठिकाणी काही नगरसेवक असतील, काही राजकीय नेते असतील, माझी हात जोडून विनंती आहे बाबांनो, तुम्ही जे काही इलेक्शनला सगळं काही जे करताना त्याची सगळी तरतूद आपल्या संविधानामध्ये आहे. मोठमोठ्या विधानसभेमध्ये, नगरपालिकांमध्ये जो काही कारभार चालतो त्याची संपूर्ण माहिती संविधानामध्ये आहे. परंतु संविधान जाळलं, दिल्लीच्या जंतर मंतरवर जाळलं, या देशाच्या संसदेमध्ये कुणी प्र उच्चारला नाही. अरे बाकीच्या सोडा, पण बाबासाहेबाच्या रक्ताचे होते. शिव्या येतात माझ्या तोंडात, पण मी कधी कुणाला शिवी देत नाही. मी शिवी दिली असं समजा. अरे यांचे काय तोंड कशी काय झाली गप्प. तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा, तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा.
अहो सांगा, अहो सांगा, अहो सांगा.
तुम्ही मीडियावाले, तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा, तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा. तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा.
अहो सांगा, अहो सांगा, अहो सांगा.
जर अभिव्यक्तीला नसता सुरेल गळा, तर फुलला असता का चॅनलवाला मळा?
अहो माळा, अहो माळा, अहो माळा.
तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा, तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा.
अहो सांगा, अहो सांगा, अहो सांगा.
हे ज्यांना ज्यांना प्रश्न विचारलेले आहेत त्यांच्यावर एक मोठं राज्य आहे, एक विचारधारा आहे, एक राजकीय शक्ती आहे, एक सांस्कृतिक शक्ती आहे. म्हणून आपण संविधान जाळल्यानंतर सुद्धा बरं काढणार आहात. त्याचं कारण हे आहे, कौन आपल्यावर राज्य करते, कौन हमारे ऊपर राज कर रहा है, कौन है ये लोग? ये हिटलर के साथी, जनाजों के बाराती. ये हिटलर के साथी, जनाजों के बाराती, पूछते नहीं हिंसा को कौन है तू, पूछते हैं धर्म और जाति. अरे इनकी सूरत तो पहचानो भाई, कौन बैठा है? अरे इनकी सूरत तो पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई.
इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई. इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई.
ये गलती करोगे आहे भरोगे, क्या गलती करोगे आहे भरोगे, जालिम का जमाना जहरीला भाई. चोर चिटर बैठे हैं भाई, यहाँ नहीं, बाबा साहेबांची लेकरं बसलेले आहेत, छत्रपती शिवरायांचे मावळे बसलेले आहेत. उधर सत्ता पे चोर चिटर बैठे हैं भाई, बड़े सेटर बैठे हैं भाई.
चोर चीटर बैठे हैं भाई, बड़े चीटर बैठे हैं भाई. चोर चीटर बैठे हैं भाई, बड़े चीटर बैठे हैं भाई.
कुछ दिल्ली में बैठे हैं भाई, कहाँ बैठे हैं? ओए, मेरे से बात करो भाई, कहाँ बैठे हैं?
दिल्ली, दिल्ली.
हाँ, अरे कहाँ बैठे भाई? ये लोग.